हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्या दिवशी देवांश घरी असतो तेव्हाच माझं रुटीन कसं असतं, तर तेच मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, नक्की बघा. आणि जर माझ्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला. तर चला बघूयात माझं रुटीन कसं असतं ते. तर ज्या दिवशी देवांश घरी असतो त्या दिवशी मी अशी एक्स्ट्राची जी कामं असतात ती काढत असते. म्हणजेच की जाळ्या वगैरे काढणं किंवा असं पंखे वगैरे पुसून घेणं, पंखे स्वच्छ करणं, ही सगळी माझी कामं देवांशला सुट्टी असते त्या दिवशी होत असतात. कारण की काय आहे ना, जेव्हा त्याची स्कूल असते आणि ह्यांना कामाला जायचं असतं तर त्या दिवशी कसं असतं की घाई गडबड असते भरपूर. आणि मग देवांशचे आता एक्झाम चालू आहेत, त्याच्यामुळे मग त्याला आणायला जायची गडबड, घाई, आणि असं 2-3 तासामध्ये ही सगळी कामं आवरत नाही. 2-3 तास तर आपल्या घरातल्याच कामांना स्वच्छ जर टापटीप करायची असतील तर त्यांनाच लागतो. म्हणजे भांडी घासणं, लादी पुसणं, गॅस ओटा पुसणं, परत मग सकाळचा डब्बा, टिफिन, परत देवांशला आणायला जाणं, मग कपडे वाळत घालणं, ही सगळी कामं डेलीची आहेत. ती कामंच त्यात 2 ते 3 तासांमध्ये होत असतात. मग मी काय करते, ज्या दिवशी देवांशला सुट्टी असेल, आठवड्यातून एकदा त्याला सॅटर्डे संडे सुट्टी असते, तर मग मी सॅटर्डेला अशी काही कामं काढत नाही. संडे असेल त्याच दिवशी मी ही सगळी कामं काढत असते की बेडरूमचा पंखा, परत बेडरूमचा फॅन आणि हॉलचा फॅन, दोन्हीही फॅन मी ह्या दिवशी स्वच्छ पुसून घेत असते. तर कूलर आहे, कूलरसुद्धा स्वच्छ पुसून घेते त्या दिवशी. आणि जर एक्स्ट्राची कामं म्हणजे आपली अशी असतात जळमटं वगैरे काढणं, ती सर्व जी काही असतात स्टाईल वगैरे पुसून घेणं टॉयलेट बाथरूमच्या, ही सगळी कामं मी ह्या दिवशी करत असते. कारण की कसं असतं माहिती आहे आपल्याला, टाईम एरवी दिवशी आपल्याला टाईम भेटत नाही, कारण देवांशचं सगळंच मला करायचं असतं, त्याला सोडणं, आणणं, मग होमवर्क. आता होमवर्क जास्त इम्पॉर्टंट आहे कारण की एक्झाम आहेत, त्याच्यामुळे त्याच्या एक्झाम वगैरेचा होमवर्क करून घ्यायचा असतो, रिव्हिजन असतं, परत रायटिंग वगैरे जे काय असतं ते करून घ्यायचं असतं, त्याच्यामुळे जरा असं करायला भेटत नाही. मग ह्या दिवशी कसं करायला भेटतं. तर इथे बघा मी बेडरूम वगैरे पूर्ण आवरून घेतलं होतं, बेडरूमची चादर वगैरे लावून घेतली, पूर्ण बेडरूमची जळमटं वगैरे काढून घेतली, फॅन वगैरे पुसून घेतला, मग स्वच्छ कचरा काढून घेतला तिकडून. आणि मग बाहेर हॉलमध्ये गेले, हॉलमधलंसुद्धा सगळं क्लीन करून घेतलं, हॉलमधला पंखा वगैरे पुसून घेतला, परत कचरा वगैरे काढून घेतला, जळमटं काढली हॉलमधली. किचनचं पण तेच केलं, किचनच्या स्टाईल वगैरे मी वरून पुसत असते, पण ते मी काही आता शूट करायला जमलं नाही आहे मला. देवांशी मधी मधी लुडबुड असते, त्याच्यामुळे ते शूट करणंसुद्धा होत नाही आहे माझ्याच्याने, पूर्ण परफेक्टली शूट करायला जमत नाही आहे मला.
तर मला जेवढं काही दाखवता येईल तेवढं मी दाखवलं. ह्या मधल्या ज्या स्टाईल आहेत ह्यासुद्धा मी पुसत असते. म्हणजेच की बेडरूमपासून आपण हॉलपर्यंत जातो त्यामध्ये पण आमच्या इथे स्टाईल आहेत गॅलरीमध्ये मधल्या, मग त्यासुद्धा मी ह्याच दिवशी पुसत असते. स्वच्छ कचरा वगैरे काढून घेतला आणि सकाळी उठल्या उठल्या सर्वात आधी तरी झाडांना पाणी घालून घेते, कारण की कसं असतं माहिती आहे, म्हणजे आंघोळीच्या नंतर घालते. तर झाडांना पाणी वगैरे घालून घेत असते, कारण की झाडं कशी आता गरमी असल्यामुळं झाडांना ना झाडं अशी सुकून जातात, म्हणून 2 टाईम तरी झाडांना पाणी घालते आणि मगच बाकीच्या कामांना सुरुवात करते. तर इथे देवांशी लुडबुड चालू आहे मधी, त्याचं मधी मधी काही ना काहीतरी सुरूच असतो. तो कचऱ्यात नाचत होता म्हणून त्याला एक धपाटा दिला आहे पाठीमध्ये, <laughs> पण ती क्लिप काही मी ठेवली नाही, ती एडिट करताना हे केले. पण तो मधी मधी निस्ता नाचत असतो, म्हणूनच मला काही जमत नाही आहे पूर्ण दाखवायला. आत्ता पसारा उचलला की तो आत्ता लगेच पसारा करत असतो. मुलांचं ना काय काय करायचं काही कळत नाही बाबा. तर त्याला बघा, त्याने ती बुक त्याची ती सोफ्याच्या खाली होती, तर मी कचरा काढताना ती तिकडनं बाहेर आली. मग त्याला सांगितलं उचल, तर तो सांगतो ती माझी बुक नाही आहे, ती दीक्षा माऊची आहे, मी उचलणार नाही असा सांगत होता मला तो. तर इथे बघा माझी सकाळची टिफिनची जी थोडीफार भांडी होती ती घासून घेतली मी, ती घासते. तर ते जी रात्री घासलेली भांडी होती ती मांडणीला लावून घेते. भांडी लगेचच आपण मांडणीला लावत नाही, कारण की कसं होतं पाणी ते गळत राहतं मांडणीमध्ये, म्हणून मी दुसऱ्या दिवशी सकाळीच भांडी लावते, रात्री जी घासलेली असतात ती. तर मी इथं भांडी लावून घेत होते आणि मग आता जी टिफिनची भांडी होती ती घासून घेणार. सकाळी नाश्ता वगैरे आपण करतो तेव्हा भरपूर भांडी पडतात आणि देवांशचं काय असतं माहिती आहे, 2-2 मिनटाला पाणी दे, काहीतरी खायला दे, मग ह्या त्याच्याच प्लेट वगैरे, त्या ग्लास वगैरे, आणि त्याला प्रत्येक वेळेला वेगळं ग्लास हवं असतं. त्याच ग्लासमध्ये तो परत परत पाणी पित नाही, त्याला दुसरं दुसरं ग्लास हवं असतं. मग त्याचा भरपूर तो भांड्यांचा राडा होऊन जातो. मग तो भांडी कशी मी दिवसाला 2 ते 3 वेळा भांडी घासते, एकदा सकाळी घासते, एकदा दुपारी घासते, एकदा संध्याकाळी घासते. तरी पण आमच्या घरात भांड्यांचं काही हे नाही आहे, भांडी तर पडतातच. मग कपडे वगैरे सुद्धा धुवून घेतले याच वेळामध्ये. तर कपडे वगैरे धुताना नाही दाखवू शकत, माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे, मी कपडे हातानेच धुते. तर कपडे धुवून घेतले, कपडे वाळत घालून घेतले. मी फॅन पुसत होते तेव्हा तुम्ही बघितलंच असेल बाहेर कपडे वाळत होते, तर कपडे धुवून वाळत घालून घेतले होते आणि मगच मी व्लॉगिंगला सुरुवात केली होती. कारण कपडे कसे सकाळी धुतले ना तरच बरं पडतं. आमच्याकडे सकाळी पाणी येतं, मग त्याच वेळेला ते होऊन जातं. तर इथे अशाच पद्धतीनं सर्व भांडी घासून घेते. मी भांडी कशी घासते तर भांडी आधी स्वच्छ धुवून बेसिंगमधून वरती काढून घेते ओठ्यावरती, आणि मग स्वच्छ धुतलेली असली की पटापट घासायला बरं पडतं. मग विम लिक्विड आहे ते भांड्यांवरती असं टाकून घेते.
विम लिक्विड भांड्यांवरती टाकून घेते आणि मग मी भांडी घासते, जेणेकरून कसं होतं माहिती आहे, भांडी स्वच्छ निघतात आणि टाईम पण आपला थोडासा वाचतो त्याच्यामुळे. जास्त लिक्विड नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं, नाही तर तुम्ही म्हणाल की लिक्विड एवढं घालते, तर नाही, जास्त नाही घालत मी, थोडंसंच लिक्विड घालते. आणि मग अशा पद्धतीने फटाफट भांडी घासून घेते. नाहीतर मग काय होतं, आपल्याला तो जे लिक्विडचं आपण पाणी करतो त्या पाण्यामध्ये तो स्पंज बुडवा, मग तो स्पंज भांड्याला लावा, ह्यात भरपूर टाईम जातो. मग त्याच्यापेक्षा कसं असतं की आपण पटकन तो स्पंज घेतला ओला करून की फटाफट भांडी घासली की असं अशा पद्धतीने बघा मी घासते, अशी मी भांडी घासते, मग पटापट भांडी होतात. सकाळची गडबड आणि त्याच्यामध्ये हे भांडी घासण्याची सोपी पद्धत. म्हणून तर मी एकदा माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं का सेकंड व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी व्लॉगमध्ये की मला भांडी घासायला आवडतात, कारण मी अशा पद्धतीने भांडी घासते आणि ती भांडी फटाफट घासून होतात, टाईमपास करत बसत नाही अजिबात. मग ती भांडी व्यवस्थित घासली जातात. आणि मग हा ट्रेसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग त्यात भांडी ठेवायची. म्हणजे आपल्याला पण वाटतं की हां बाबा, आपण कामं जी केली आहेत ती स्वच्छ चकाचक झालेली आहेत, म्हणजे काही टेन्शन नाही. तर फ्रीजवरती पण आता ना धूळ जाम येते हो घरामध्ये, काही कळत नाही. धुळीचं तर काही नेमच नाही आहे की कितींदा तरी कामं करा, लादी पुसा, भांडी घासा. मी आत्ता 6 महिने तर 6 महिने खूपच लांबची गोष्ट झाली, 1.5 महिना झाला मी आत्ता घर क्लीन केलं होतं, पूर्ण घर क्लीन केलं होतं. तेव्हा मी काही ब्लॉगिंग करत नव्हते म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही, पण आत्ता पुन्हा मी घर क्लीन करायला काढणार आहे, तेव्हा मी नक्की व्लॉग करेन. मी कसं घर क्लीन करते, मी कशा स्टाईल वगैरे क्लीन करत असते, मी कशी जळमटं वगैरे काढते, काय काय गोष्टी आहेत ज्या मी सगळं भांडी वगैरे स्वच्छ कशी करते, मांडणी वगैरे घासते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तेव्हाचं माझं रुटीन काय असतं किंवा हे साफसफाई क्लिनिंगच्या वेळेसचं कसं असतं हे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर हे बघा इथे जे आहे ना, हा कपडा जो आहे आपण ज्या कपड्याने ओठा पुसतो तो कपडा ना चिकट होतो, तेलकट होतो, म्हणून मग त्या कपड्याला प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी गॅस ओठा पुसते त्यावेळेस मी त्याला स्वच्छ असं धुवून घेते, असं खंगाळते म्हणजे व्यवस्थित, जेणेकरून त्याचा तेलकटपणा चिकटपणा असतो तो निघून जाईल. तर असाच ओठा वगैरे पुसून घेतला, स्टाईल वगैरे सुद्धा या पुसून घेतल्या वरच्या स्टाईल पण घासल्या मी आधी आणि मग पाणी वगैरे टाकून स्वच्छ, मग नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं व्यवस्थित. ओठा ना मला, मी कितीही कपड्याने पुसला तरी मला अजिबात आवडत नाही ओठा, म्हणजे प्रत्येक वेळेस मला तो घासूनच पुसायचा असतो. कारण की कसं असतं, माझ्या आता ह्या गॅसच्या शेगडीला ना माझ्या लग्नाच्या आधी माझ्या मिस्टरांनी घेतला आहे, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी त्यांनी घेतलेला आहे ह्या गॅस शेगडी ही. तरीसुद्धा मी तिला आता तरी पण आमच्याच लग्नाला किती वर्ष झाले असेल सांगू तुम्हाला, 7 वर्ष झाले. हो, 7 वर्ष झाली आमच्या लग्नाला. तरीसुद्धा 7 वर्षामध्ये मी तिला घासून घासून व्यवस्थित ठेवले, म्हणजे तिच्यावर असे डाग वगैरे कुठून पडलेले नाही आहेत, ती व्यवस्थित आहे, कारण मी तिला तशी ठेवली आहे. मला दुसरी शेगडी घ्यायची आहे, घ्यायची होती, इच्छा तर आहे अशी तीन का 4 हे जी असते ना तशी घ्यायची आहे मला.
पण कसं होतं आहे, घेऊ शकत नाही आहे मी, कारण की हीच एवढी छान आहे तर मला हिला असं सोडवत नाही आहे आणि दुसरी घेवत नाही आहे, असं झालं आहे मला. छान आहे म्हटलं, जे वस्तू चालते तर आपण कशाला आणखीन तिला हे करत बसायचं ना, चालते तर चालू द्यायचं. म्हणून मग तिला मी चालवते आहे व्यवस्थित, अशी छान छान ठेवले. जर तेव्हा <laughs> आमचं लग्न झालं असतं तर मी एकदाच शेगडी चांगली घेतली असती, पण तेव्हा आमचं लग्न झालं नव्हतं आणि मग त्यांनी आधी घेतली होती ही शेगडी. म्हणून मग म्हटलं, आणि ती आता चांगली आणि मजबूत आहे मेन म्हणजे. ॲक्च्युअलमध्ये काय झालं होतं माहिती आहे, दोनदा माझ्याकडे कुकरचा स्फोट झाला आहे. म्हणजे कुकरमध्ये काय झालेलं काय माहिती, कुकर खराब होता का काय मला कळलं नाही, आणि दोनदा कुकरचा स्फोट झाला आहे. त्याच्यामुळे ती कुकर जो असतो ना तो वरती सिलिंगला उडला ना, तसाच तो सिलिंगवरती गेला आणि सिलिंगवरून डायरेक्ट गॅसवरती पडला. तरीसुद्धा गॅसला काहीच झालं नाही अजिबात. तुम्ही बघू शकता गॅस कसा म्हणजे स्वच्छ क्लीन, म्हणजे असा कुठूनही चेंबलेला बिंबलेला नाही आहे, व्यवस्थित आहे तो. तर असं झालं होतं. मग मी म्हणून मला असं वाटतं की शेगडी एवढी मजबूत आहे आपली, आणि एकदासुद्धा नाही, दोनदा असा सीन झाला आहे, दोनदा माझ्याबरोबर असं झालं आहे की माझ्याकडे कुकरचा स्फोट झाला आहे आणि देवाच्या कृपेने मी तिथे नव्हते, दोन्ही वेळेला मी वाचली आहे. खरंच देवाची कृपा आहे की मी आज तिथे नव्हते आणि तेव्हा तो कुकर उडाला, वरती उडाला आणि पुन्हा खाली जमिनीवरती पडला. आधी गॅसवर पडला आणि मग खाली जमिनीवर पडून गोल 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 मस्त फेऱ्या मारत होता तो. असा काहीसा सीन झाला होता. मी जाम घाबरले होते. म्हणून आत्ता मी कुकरच्या बाबतीत कुठलीच रिस्क घेत नाही. कुकर जरा जरी कुकरला काही झालं तरी पण पटकन घेऊन जाते आणि त्याला व्यवस्थित चांगला करून आणते, कारण की दोनदा असं झालं आहे, त्याच्यामुळे मी दोनदा वाचले, तिसऱ्यांदा वाचेल का नाही याची गॅरंटी नाही आहे. डोक्यात बिक्यात पडला काय झालं तर उगाचच एकाचं दोन नको, म्हणून मग ते करून घेत असते मी. तर हे बघा इथे ओठा वगैरे क्लीन करून घेतला मी. तर बघा अशा पद्धतीने स्वच्छ ओठा असेल ना तर आपल्यालासुद्धा बरं वाटतं, किचनमध्ये काम करायला जरा बरं वाटतं. आणि गॅस तर मला इतका क्लीन लागतो ना, हे बघा. तर ती हे जे गॅसच्या शेगडीवरती जे हे झालं आहे ना ते काही निघेनाच झालं आहे. मी कितींदा तरी क्लीन केलं पण ते काही निघत नाही. तर मी ओठा वगैरे क्लीन केला, सगळं क्लीन केल्याच्यानंतर मग आता लादी पुसून घेते. आता सकाळ होती त्याच्यामुळे देवांशला मी आणखीन काही आंघोळ घातलेली नाही आहे, तो पारोसाच होता, माझी आंघोळ मात्र झाली होती. तर त्याला आंघोळ घालायची होती. म्हटलं सगळी कामं झाली की निवांत ह्याला आंघोळ घालेल, कारण त्याचे भरपूर नखरे असतात, तो भरपूर चाड्या करत असतो वेगळ्या वेगळ्या काय नाही काय. आत्ता जरी मी त्याला आंघोळ घातली ना तरी तो पुन्हा खराब करणार अंग, कुठे जाऊन काय खाली जाईल खेळायला, नाही तर काय करेल मित्राबरोबर, असं तसं करत असतो तो. म्हणून मग त्याला मी आंघोळ घातली नाही आणि त्याला घराच्या बाहेर तर अजिबात काढलं नव्हतं, कारण की सकाळ सकाळी कुठे कोणाच्या दरवाजात जायचं, तर जातो इकडे तिकडे. म्हणून मग आता त्याला तिथे बसवला होता, तरी पण त्याचं काही शांत नव्हता तो. तर अशाच पद्धतीने मी सर्व कामं केली. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.